हॅलो, आज मी तुमच्याशी एका वेगळ्याच विषयावर गप्पा मारणार आहे. आर्ट ऑफ compliment. Compliment करणं कोणालाही आवडतं. म्हणजे आपल्यावरती कोणीतरी छान काहीतरी कौतुकाचे दोन चार शब्द बोलले तर ती व्यक्ती अगदी मनापासून आनंदी होते, खुश होते आणि साहजिकच समोरच्या व्यक्तीबद्दल त्यांच्या मनातसुद्धा काहीतरी चांगल्या भावना निर्माण होतात. म्हणजे मनापासून एखादी चांगली कॉम्प्लिमेंट जरूर द्यावी. उगीच खोटी स्तुती करण्याच्या नादामध्ये उगीच भरमसाठ काही पण खोटं बोलू नये. तर एखादी जर आपल्याला चांगली वाटली एखाद्या व्यक्तीमधली कोणताही काही गोष्ट किंवा काही गुण किंवा काही त्यांचा आवाज, दिसणं, बोलणं, वागणं, तर त्याला जरूर नोंद त्याची आपण घ्यावी आणि त्या व्यक्तीपर्यंत ती पोचावी. कॉम्प्लिमेंट दिल्यामुळे तो जो संवाद असतो त्या दोन व्यक्तींमधला तो खूप रंगतदार बनण्याला मदत होते. कॉम्प्लिमेंट म्हणजे आपल्यावरती कोणीतरी कॉम्प्लिमेंट केलं ही गोष्ट त्या व्यक्तीसाठी कौतुकाची असते, त्यांना पण छान वाटायला लागतं. कोणी तुमचं कौतुक केलं तर हसून त्यांना स्वीकारावं आणि योग्य शब्दामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला चान्स मिळेल तेव्हा त्या कौतुकाची परतफेडसुद्धा आपण केली पाहिजे. म्हणजे सर्वांनी फक्त माझं कौतुक करावं कारण मीच त्याच्यासाठी योग्य आहे आणि ज्यांनी केलं त्यांना काय फार काही नोंदवण्याची गरज नाही आहे, त्यांच्याबद्दल परतफेड करण्याची गरज नाही, अशी भावना किंवा असा गर्विष्ठपणाचा आपल्या स्वभावामध्ये अभाव असला पाहिजे. म्हणजे आपण त्याचा समावेश नाही होऊ दिला पाहिजे की समोरच्याने जर एखाद्या वेळी आपल्याला काही चांगलं म्हटलं तर खूप छान प्रकारे तुम्ही कॉम्प्लिमेंट देता बरं का, असं म्हणून का होईना आपण त्या व्यक्तीचं कौतुक करावं किंवा त्याची परतफेड नक्की करावी. तर अशा करण्यामुळे दोघांमधील जो संवाद आहे तो तर रंगतदार होतोच, पण एक प्रकारचं बॉन्डिंग, चांगलं बॉन्डिंग तयार व्हायला मदत होते. बघा करून.